खुनाच्या तपासात वेळकाढूपणा, शिरोळ पोलिसांचं गौडबंगाल. तपासात हयगय करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करा, रतन शिकलगार यांची मागणी. शिरोळ पोलीस ठाण्याच्या क्षेत्रातील धरणगुत्ती या गावात संजय शिकलगार यांचा खून झाल्याच्या घटनेला एक महिना उलटला तरी पोलीस यंत्रणा या खुनाच्या तपासात वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप करत तपासात हयगय करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी या प्रकरणातील तक्रारदार रतन शिकलगार करतात. संजय शिकलगार यांचा घातपात करून खून केल्याचा संशय असल्यानं या प्रकरणातील संशयितांची नावं आणि मोबाईल नंबर तपास यंत्रणेला देऊन तपासात वेळकाढूपणा होतोय. संजय शिकलगार खून प्रकरणातील तपासी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रतन शिकलगार यांनी पोलीस अधीक्षक कोल्हापूर, अप्पर पोलीस अधीक्षक इचलकरंजी व उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांच्याकडे केली होती. या गुन्ह्यात सहभागी असणारा एक संशयित धरणगुत्ती गावात फिरत असल्याची माहिती पाच वाजून अकरा मिनिटांनी तपासी अंमलदारांना रतन शिकलगार यांनी दिली होती. सदर घटनेची माहिती वरिष्ठांना कळवून कारवाई करणं गरजेचं असताना वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप रतन शिकलगार यांनी केलाय. तक्रारी अर्ज देऊन जवळपास एक महिना होत आला तरी सुद्धा संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात कोणतीही कारवाई केली जात नाही. यामागचं गौडबंगाल काय अशी विचारणा तक्रारदार करतायत. Anvestion Live न्यूजसाठी शिरोळहून विवेक कांबळे.